नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता चौथीच्या वर्गाचा परिसर अभ्यास भाग 1 व 2 या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण परिसरची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये 25 एप्रिल 2025 रोजी होणारा हा पेपर आहे. यासारख्या इतर विषयांच्याही आपल्याला प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता चौथी परिसर अभ्यास संकलित मूल्यमापन 2 द्वितीय सत्र प्रश्नपत्रिका सन 2024-25 उत्तरासहित. एकूण 30 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाची वेळही दिली जाणार आहे. प्रश्न पहिला, 5 गुणांसाठी योग्य पर्याय निवडा. आपण कोणत्या राज्यात राहतो? उत्तर आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? गोदावरी. महाराष्ट्र राज्याची निर्मिती केव्हा झाली? 1 मे 1960 रोजी. खालील संदेशवहनाचे साधन नसलेल्या चौकटी लिहा. यापैकी नाही, चौथी पर्याय. पाचवं, खाली दिलेल्या मनोरंजनाच्या साधनांपैकी कोणते साधन प्रक्षेपण साधनांच्या गटात बसत नाही? पहिला पर्याय. या पद्धतीने आपण पहिला प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, चौकटी पूर्ण करा. दिशांची नावं लिहायचीत आपल्याला, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. त्यानंतर प्रश्न तिसरा, कारणे लिहा. 1, अमावस्येला चंद्र आकाशात असतो पण दिसत नाही. बघा त्याचं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. दुसरा प्रश्न आहे, मोठी कुटुंबे विखुरली गेली. त्यानंतर प्रश्न चौथा, वाहतुकीच्या नियमांचे पालन का केले पाहिजे? सविस्तर उत्तर लिहायचे 3 गुणांसाठी. बघा ते या पद्धतीने लिहा. सर्व प्रश्नांची उत्तर आपल्या वहीत लिहून ठेवा आणि व्यवस्थित पाठांतर करा. हेच प्रश्न आपल्याला परीक्षेला येणार आहेत. त्यानंतर पाचवा प्रश्न, मानवनिर्मित आपत्ती आणि नैसर्गिक आपत्ती यांच्यातला फरक आपल्याला लिहायचा आहे.
त्यात नैसर्गिक घटक आणि मानवनिर्मित आपत्ती. नैसर्गिक घटक कोणकोणते ते बघा. चक्रीवादळ, वीज कोसळणे, झाड पडणे, मुले जखमी होणे, बर्फ पडून दैनंदिन जीवन विस्कळीत होणे. आणि मानवनिर्मित आपत्तीमध्ये घर कोसळणे, आगगाड्यांची टक्कर होणे, आग लागणे, विमानाचा अपघात होणे. त्यानंतर प्रश्न सहावा बघा, परिसर अभ्यास भाग 2 वर आधारित 4 गुणांसाठी योग्य पर्याय निवडा. 1. औरंगजेब बादशहाने शाहिस्तेखानाची बंगालमध्ये रवानगी केली. दुसरं आहे, पुरंदरचा किल्लेदार मुरारबाजी मोठा जिद्दीचा वीर होता. तिसरं, शिवराय बादशहाच्या दरबारास गेले त्या दिवशी औरंगजेब बादशहाचा 50वा वाढदिवस होता. चौथं, तानाजी हा कोकणातील उमरठे गावात राहणार होता. प्रश्न सातवा, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. 1. मासाहेबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. दुसरं, शिवरायांच्या सैन्याचे मुख्य विभाग कोणते? बघा, सर्व प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत, आपण ती लिहा व्हिडिओ पॉज करून. प्रश्न आठवा, 4 ते 5 वाक्यात उत्तरे लिहा. शिवरायांची पितृभक्ती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग 1 आणि 2चा पेपर संकलित मूल्यमापन 2 द्वितीय सत्राचा आपण या ठिकाणी सोडवलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.